अरे बापरे, संगमनेरच्या या तीन ऑइल मिल वाल्यांच्या विरोधात होणार उपोषण. अन्न व औषध प्रशासन अधिकारी येणार गोत्यात. तर संगमनेर शहरात नव्हे तर तालुक्यातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात, उपोषणकर्त्यांनी केले आवाहन. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी.
नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण एका अशा व्यक्तीला भेटणार आहोत जे समाजात बऱ्याचशा गोष्टीमध्ये अग्रेसर आहेत. त्या संदर्भात आज आपण त्यांची मुलाखत घेत आहोत. सर्वप्रथम प्रेक्षकांनो, आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की आजची जी मुलाखत आहे ही मुलाखत कशासाठी आणि कोणासाठी आपण घेत आहोत. संगमनेर तालुक्यातील तेल भेसळ संदर्भात सलग 9 भागात बातमी प्रसिद्ध झाली होती. तक्रारदार यांनी सलग पुराव्यानिशी अधिकाऱ्यांना पाठपुरावा केला आहे, परंतु अद्यापही कारवाई झालेली नाही. याला काय म्हणायचे? म्हणूनच आज आपण भेटणार आहोत सुनील घुले नामक व्यक्तीला. आणि कोण आहे ही सुनील घुले नामक व्यक्ती, काय पार्श्वभूमी आहे या व्यक्तीची आणि कशासाठी भेटत आहोत, हे देखील आज आपण या मुलाखतीतून समजून घेणार आहोत. सर्वप्रथम सर, तुमचं नाव?
माझं नाव सुनील लक्ष्मण घुले, मुक्काम पोस्ट सावरगाव घुले, सध्या हल्ली मुक्काम घुलेवाडी.
सर, आपण व्यवसाय काय करता?
माझा भेळ सेंटरचा व्यवसाय, घुले भेळ सेंटर नावाने.
भेळ सेंटरचा व्यवसाय, तुम्ही एक व्यावसायिक आहात. तुम्ही एक तक्रार केलेली आहे.
केलेली ना.
कशा संदर्भात केलेली ती?
तेल भेसळी संदर्भात.
तेल भेसळी संदर्भात तक्रार केलेली आहे. तुमचा स्वतःचा व्यवसाय असून तुम्ही तेल भेसळ संदर्भात तक्रार करताय. ती तक्रार करत असताना तुम्हाला काय कारणं दिसली, काय गरज भासली अशी का ती तक्रार करावी?
एकदा यांचे त्या तेलाचे डबे ना लिकेज राहत आहेत. डब्यांची थप्पे मारले ते एका एका डब्यातून अर्धा लिटर, 1 लिटर तेल कमी होतं. वरून गंजलेले डबे राहत आहेत, जुने डबे वापरले राहत आहेत. दुसरं महत्वाचं म्हणजे शेंगदाणा, सोयाबीन, सूर्यफूल हे उन्हाळ्यात का त्यांनी पामच खाऊ घातले या रेटमध्ये सूर्यफूल, शेंगदाणा तेल याच्यात पण भेसळ आहे. पाम हा विषय वनस्पती तेलाचा विषय वेगळा आहे, पण जे सूर्यफूल, पाम ते, शेंगदाणा तेल आणि सोयाबीन तेल याच्यात भेसळ आहे.
मी थोडंसं थांबवतो तुम्हाला. हा झाला तुमचा व्यवसायाचा भाग, दुसरा झाला तुमचा तक्रारीचा भाग. तक्रार का केली तर तुम्ही सांगितले त्याचे कारण. आपण पुढे देखील याचे कारण जाणून घेणार आहोत, कारण प्रेक्षकांना देखील कळायला पाहिजे की नेमकी आपण जी तक्रार केली ती तक्रार कशा संदर्भात केली, का केली. पण त्या अगोदर ही तक्रार करत असताना तुम्हाला ही तक्रार व्हावीच आणि तुम्ही आव्हान देखील कालच्या एका बातमीमध्ये केले होते की सर्वसामान्य जनतेने देखील तुम्हाला पाठिंबा दिला पाहिजे. तर तो पाठिंबा देण्यासाठी किंवा जनता जागृत होण्यासाठी जो काही तुम्ही पाऊल उचलला तो नक्कीच तुमचं अभिनंदन आहे न्यूज NMPच्या माध्यमातून. परंतु तुमची पार्श्वभूमी काय आहे? तुम्ही या अगोदर असे काही कामं केलेले आहेत का?
मी म्हणजे जवळजवळ 89 सालापासून आहे ना, म्हणजे प्रक्रियेत आहे समाजसेवेच्या, माझा व्यवसाय सांभाळून. कारण बाळासाहेब ठाकरेंनी सांगितले 20% राजकारण, 80% समाजकारण. त्याच्याशीच मी कनेक्ट राहून मी आता सध्या 12-13 वर्षापासून बाळेश्वर देवस्थान ट्रस्टचा विश्वस्त आहे. सावरगाव घुले विविध कार्यकारी सोसायटीचा माझा पॅनल आलेला आहे निवडून, मी स्वतः निवडून आलेलो आहे. मी आमच्या गावात पाणी पुरवठ्याचा प्रॉब्लेम आहे, तर मी मुळा नदीच्या कडेला एक गुंठा जागा ग्रामपंचायतला 28/12/2018ला बक्षीसपत्र दिले.
स्वतःची जमीन?
हो, स्वतःची. आणि आमच्या गावात सप्ते बंद पडत चालले होते, तर आम्ही ते सप्ते चालू केले. माझं एक दिवसाचं अन्नदान राहतं गावाला, भाऊपुष्प राहतं. असं गाव लेवलला पण मी याच्यात पहिल्यापासून आहे, पण व्यवसाय सांभाळून आहे.
म्हणजे तुम्ही आता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेतलं, त्यातून असं नाही वाटत का तुम्ही शिवसैनिक आहे म्हणून?
हो, निश्चित ना, आहेच ना शिवसैनिक.
म्हणजे तुम्ही एका पक्षाशी पण रिलेटेड आहे?
हो, पहिल्यापासून. आणि सामाजिक व्यवसाय शिवसेनेपासूनच मला प्रेरित झालेलो आहे मी. 20% राजकारण आणि 80% समाजकारण. मला निष्ठावंत शिवसैनिक निष्ठावंत पुरस्कार 22 जानेवारी 2024ला मिळाला आहे.
एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तुम्हाला पुरस्कार देखील मिळालेला आहे.
हो.
समाजासाठी असे जे कामं तुम्ही केलेले आहे त्या संदर्भात तुम्ही काही अशी माहिती देऊ शकता का आजच्या मुलाखतीत?
समाजासाठी हेच ना, आता बरं सामाजिक सहभाग घेतो, पुढं अन्नदान वगैरे असलं त्याच्यात सहभाग राहतो, आणि ज्याला अडीअडचण राहते त्याला पण मदत करतो. लई नाही पण आर्थिक स्वरूपात कोणी दवाखान्यात असलं 1000-2000 रुपये मी माझ्या पद्धतीने देतो गाववाल्यांना.
बरं, असो, आज तुमची ही ओळख आज याच्यासाठी दाखवली का तुम्ही जी तक्रार केलेली आहे सलग साप्ताहिक न्यू मुळा प्रवराच्या पोर्टलच्या माध्यमातून 9 भाग प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्या 9 भागामध्ये तुम्ही सर्व काही पुरावे मांडलेले आहेत. सातवा भाग ज्या दिवशी झाला त्या दिवशी संगमनेर शहर व तालुक्यातील बऱ्याचशा पत्रकार बंधूंनी देखील तुमची बातमी प्रसारित केली होती. फक्त बातम्या प्रसारित होत आहे, जे अधिकारी ज्यांच्याकडे तुम्ही तक्रार केली, पुराव्यानिशी तक्रार केली, लॅबचे रिपोर्ट दिले, चाचण्या ज्या केलेल्या आहेत त्या चाचण्यांच्या माध्यमातून तुम्ही ते सगळं उघड केलं, परंतु आज देखील अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती काही कारवाई केल्या नाही. तर त्यासाठी आज तुमची मुलाखत घेतली गेली की नक्की तुम्ही याच्या पुढे काय पावलं उचलणार आणि जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला सांगा, जनतेनं माझ्या आंदोलनामध्ये सहभाग उपोषणात आम्ही करणारच आहे.
जनतेने सहभाग घेतला पाहिजे. आणि कोणाच्या इतर अन्न भेसळ खाद्यपदार्थामध्ये आहेच आहे. तो नंतरचा पार्ट राहील, पण याच्यात लोकांनी मला साथ दिली पाहिजे. आणि अधिकारी वर्ग, नगरवाले, अन्न भेसळवाले, जॉईंट कमिशनर, नाशिकवाले हे हलत सुद्धा नाही. माणसं हलतील पण यांचं कागद हलणार नाही, माणूस हलणार नाही. आणि संगमनेरमध्ये आल्यानंतर त्यांना पाकिटाला बाकी फोन करतात, काही व्यापारी तिथं पाकिट पोच करून टाकतो.
म्हणजे तुम्ही असा थेट आरोप करताय की जे तेल व्यापारी आहेत, काय नाव आहे ते तिन्ही कंपन्यांचं?
SV असावा, श्याम ऑइल मिल आणि भंडारी ॲग्रो.
SV असावा, श्याम ऑइल मिल आणि भंडारी ॲग्रो.
हो.
या तिन्ही कंपन्यावरती तुम्ही असा थेट आरोप करताय की ते अधिकाऱ्यांना पाकिट देत आहे.
हो, प्रश्नच नाही.
हे तुम्हाला कशाहून वाटतं?
कागद म्हणजे त्यांची कार्यवाही काहीच नाही. परत बातम्या बाहेर नाही येऊन देते. म्हणजे पत्रकार मित्रांचं काय असेल ते मला नाही माहिती.
तुम्ही आता जी तक्रार केलेली आहे संगमनेर तहसीलदार यांनाही केली, अहमदनगरमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनाही केली आणि नाशिकमध्ये देखील केली.
हो, हो.
तुम्हाला तिथून काही उत्तर आली आहेत का?
काहीच नाही आलं. फक्त एक पहिलं ते पत्र दिलं ना 1/4ला, त्याचं फक्त आम्ही हे शॅम्पल नेले, ते शॅम्पल नेले. म्हणजे जे आम्हाला जे शॅम्पल लागत होते, समजा शेंगदाणा तेलाचे, सोयाबीनचे, सूर्यफूलचे, ते नेले नाही. यांनी पाम तेल आणि ते शॅम्पल नेले आणि त्याची गरज नाही मग आम्हाला, आणि आम्ही मागणी केलेली नव्हती.
तुम्ही जे रिपोर्ट्स काढून आणलेले लॅबमधून, त्याचं मटेरियल हे तुम्ही कुठून आणलेलं होतं?
त्यांच्या दुकानामधून घेतलेलं होतं.
कसं?
बिलं वगैरे सगळे ना हो, खरेदी केलेले.
खरेदी केली होती?
अर्धा लिटर, 1 लिटर सोयाबीन, शेंगदाणा, सूर्यफूल.
आणि त्याच्यातून तुम्ही ते सॅम्पल
त्याच्यातले निम्मे सॅम्पल तिकडे दिलेले आपला, निम्मे आहे.
त्याच्यावरती कारवाई होणं हे अपेक्षित असताना देखील ती कारवाई झाली नाही आणि त्यामुळे तुम्ही याला कंटिन्यू करताय.
हो.
परंतु त्यानंतर तुम्ही नाशिकमध्ये जे तक्रार केली त्या ठिकाणी लॅबचे रिपोर्ट दाखवले दिलेत?
हो, सगळे तहसीलदार नगर आणि जॉईंट कमिशनर नाशिक, त्या फोटो, लॅबचे रिपोर्ट वगैरे सगळे दिलेले.
त्या लॅब रिपोर्टमध्ये असं काय आढळलं तुम्हाला ज्यामुळं तुम्हाला असं वाटलं की तक्रार करायलाच पाहिजे?
त्याच्यात भेसळ आढळली, आयोडीन व्हॅल्यू नाही, परत त्याला कलर येण्यासाठी केमिकल वापरलं जातं, राईस बॉन्ड ऑइल तेल घट्टपणा चिकटपणा येण्यासाठी वापरलं जातं आणि ते शरीराला घातक आहे.
ती शरीराला घातक आहे.
हो.
नक्कीच आता केमिकलचा जर वापर केला तर केमिकल हे शरीराला घातक असणारच आहे. आणि हे सगळं करत असताना तुम्हाला कोणाचा दबाव किंवा कोणी असे फोन वगैरे करून कोणी त्रास दिला, करू नको काही?
नाही, फोन करून नाही आपल्याला कोणी त्रास दिला, पण तसे माणसं पाठवतात, पण त्याला काही जे खरं ते आहे.
मध्यंतरी काही असे तुमचे फोटो, दुकानाचे फोटो वगैरे काढायला कुठल्या मिलचे काही आलेले होते काही असे?
आलते ना, श्याम ऑइल मिलचे कामगार होते ते, इलेक्ट्रिक गाडी होती त्यांच्याकडे, फोटो बिटो काढले मी त्यांचे पण.
म्हणजे श्याम ऑइल मिलचे जे कर्मचारी आहे ते कर्मचारी येऊन तुमचे फोटो वगैरे काढून गेले होते?
हो, दोघ जण होते ते.
त्यावर तुम्ही काही तक्रार केली का?
नाही, नाही, तक्रार नाही केली.
मग आता काय वाटतं तुम्हाला, काय करायला पाहिजे?
यांनी सुधारणा करावी त्याला, मध्ये लोकांचं आरोग्य चांगलं राहावं, संगमनेर अकोला तालुक्याचं, सर्वसामान्य जनतेचं.
अधिकाऱ्यांविषयी काय वाटतं?
अधिकारीच अवघड आहे.
अधिकारीच अवघड आहे.
त्यांनीच ही यंत्रणा त्यांनीच हातात घेऊन सुधारणा ते चांगल्या पद्धतीने करू शकतात.
आता शेवट काय आपण आवाहन करणार आहे जनतेला?
मी आता 1/7 पासून आहे ना प्रांत कार्यालयासमोर उपोषण करणार आहे आणि ते संगमनेर अकोल्याच्या जनतेनं माझ्या उपोषणात पाठिंबा द्यावा. म्हणजे आपल्याला अन्न भेसळ, तेल भेसळीमुळं चांगलं तेल मिळावं यासाठी उपोषणाला पाठिंबा द्यावा. दुसरा महत्त्वाचं, कोणाच्या अडीअडचणी असेल, इतरही अन्नपदार्थ आहेत तालुक्यामध्ये, कोणाच्या तक्रारी असेल ते आपण सुद्धा आणून द्यावं, ते आपण पुढं काम करूच.
नक्कीच आपण या ठिकाणी जर बघितलं तर सामाजिक कार्यकर्ते सुनील घुले यांचं बरंचसं कार्य असं आहे का जे उल्लेखनीय कार्य आहे आणि आज जी तक्रार ते कंटिन्यू करताय तेल भेसळी संदर्भात, ती तक्रार देखील जनसामान्याच्या आरोग्याचा प्रश्न आहे. भेसाळ तेल खाऊन बऱ्याचशा लोकांची तब्येत बिघडलेली आहे, आरोग्य धोक्यात आलेलं आहे आणि ते आरोग्य वाचवण्यासाठी आज सामाजिक कार्यकर्ते सुनील घुले हे पाठपुरावा करून उपोषणाची देखील तयारी करतायत. 1 तारखेपासून पुढील महिन्यात 1/7/2024 रोजी ते पण प्रांत कार्यालय संगमनेर या ठिकाणी उपोषणाला सुरुवात करताय अशी ते इशारा देत आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर नक्कीच हा विषय फार गंभीर आहे. संगमनेरच नव्हे तर संगमनेर असेल, अकोला असेल, श्रीरामपूर असेल, नेवासा, शिर्डी, पाथर्डी, जवळपास अहमदनगर जिल्ह्यात या तिन्ही तेल कंपन्याचं तेल जातं आणि त्यामधून जी भेसळ झालेली आहे त्या भेसळीमुळं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. तर नक्कीच सुनील घुले तुमचं अभिनंदन करतो आणि दाद देतो तुमच्या या तक्रारी संदर्भात तुम्ही जे दटून काम करताय. परंतु प्रेक्षकांनो, यामध्ये आपण एक जर बघितलं तर वारंवार तक्रार करून सर्व पुरावे देऊन अधिकारी हे गप्प बसलेले आहे, अधिकारी कुठलीही कारवाई करत नाहीये, हालचाली करत नाही, याला काय म्हणायचं? फार गंभीर विषय. या विषयाला नागरिकांनी नक्कीच सुनील घुले यांना साथ द्यायला पाहिजे. सर, काय शेवट काय आहे?
काय नाही, तुम्ही आतापर्यंत माझे जे 8-9 भाग लावले त्यामुळं मला पहिल्यांदा न्यू मुळा प्रवरा चॅनलचं, विशेष करून शौकतभाईचं अभिनंदनच करायला पाहिजे. माझ्या बातम्या माझ्या चॅनलला दाखवल्या, कोणी छापत नव्हतं पण त्यांनी छापल्या आणि पब्लिकपर्यंत पोच केल्या, त्याबद्दल मी न्यू मुळा प्रवरा चॅनलचा खूप खूप आभारी आहे.
नक्कीच या संदर्भात तुम्ही आमचं अभिनंदन करताय. आम्ही अभिनंदन करावं असं काही आमचं कार्य नाही आहे, कारण पत्रकार हा पत्रकाराचं कामच आहे की अशा ज्या ज्या घटना घडतात त्या घटना जनतेसमोर आणणं हे परत पत्रकाराचं कर्तव्य आहे. तो या देशाचा चौथा स्तंभ आहे आणि त्यानुसार आम्ही काम करत आलेलो आहोत. तर पुन्हा एकदा तमाम नागरिकांना आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आणि सुनील घुले यांनी केलेल्या आव्हानाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की येणाऱ्या 1/7/2024 रोजी होणाऱ्या या सुनील घुले यांच्या तेल भेसळ आंदोलनाला आपण नक्कीच साथ द्या, याच्यात सहभाग घ्या, जास्तीत जास्त संख्येने सहभाग घ्या आणि या तेल भेसळीपासून हे संगमनेर नाही तर नगर जिल्हा मुक्त करा अशी आम्ही पुन्हा एकदा विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.